सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना माझ्याकडून हॅप्पी दिवाळी गाईज. तर चला बघा कशी दिवाळी चालू आहे आपली साधी भोळी दिवाळी आमच्या इकडे असते. अशी रांगोळी काढलाय. बघू दिवाळीच्या आज दिवाळीचा दिवस आहे ना, बघू घरात काय काय बनवलं आहे. बघा आमच्याकडे म्हणजे जे आपले हे बघा असं पूजलं जातं घरी, तुम्हाला दिसत असेल जे घरातले हे आपले जे असतात जेवणासाठी पण हे बघा कसं बनवलेलं आहे. आपली आदिवासी परंपरा आहे ती, डाळ बीळ त्याच्यात चवळा बिवळा सगळा टाकून मिक्स. त्याच्यानंतर एक कोंबडा कापला जातो. हे बघा हे कोंबडा कापलेला ते आहे हे. त्याच्यानंतर इकडं सकाळी मी कॉफी बनवली आहे माझ्यासाठी ती. आणि हे निवद वगैरे ठेवला आहे आज. बघू हे बघा कसा इकडे काय बनवलं आहे, जेवण आहे पूर्ण. दिवाळीचा सण आहे तर दिवाळीच्या सणाला सगळे घरचे एकत्र जेवायला जमतात, पण आमचे हे जेवढे घरचे आहेत सगळे बाकीचे कामाला आहेत, तर बाकीचे जेवून बाहेर गेलं, बाकीचे आहेत ते कामाला आहेत. कोणाला वेळ नाही भेटत तर कोणाला काही नाही, अशी गोष्ट होते ना मित्रांनो. तर स- आता कसं आपण आपला जसं माझे आयुष्य वाढत जातं तसं लाईफ बिझी होत जाते, हे तर आहे. तर काय चला आता आपण पण जेवण वगैरे घेऊया. बघा ना रांगोळी पण किती छान काढली ना. असं काय नाही काही आपला घर एकदम साधाच आहे आपला घर, एवढा मोठा वगैरे काही नाही. इकडे बैल आहे आपली बांधील आहेत, ऊन पण झालाय. तर चला आता मस्तपैकी जेवण वगैरे घेऊ गायचं. बघा गाईज मी ना फायनली आता आलेलो आहे अजयच्या दुकानावर. तर नाशिकवरनं दादा आलेले आहेत, म्हणजे आपले मित्र आहेत, कधी पण येतात, कधी पण भेटतो आम्ही, कधी पण भेटतो. तर खूप दिवसातून आलं. तर दादा तुम्हाला कसा वाटत आज?
चांगला वाटतं. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. गाडी घेतल्या गाडी घेतल्याबद्दल पण
आम- तुम्हाला पण thank you so much. तुमचा आशीर्वाद आहे म्हणून मी आहे, बरोबर का नाही? तर चला आता आम्ही आज thank you thank you.
तुमचा धंदा पण खूप चांगला जावो.
असाच सपोर्ट करत राहा, दुसरा काही नाही पाहिजे. तर हे बघा गाईज आम्ही आता ना आम्ही तिघच जण आहेत ना, तर आम्ही एक लहानसा थंडा आणलेला आहे. आणला तर असता मोठा पण, पण आम्हाला तर तेवढा संसार पण आहे ना, त्याच्यामुळे मग एवढा लहानच आणलाय. तर चला तो थंडा पिऊन वगैरे घेऊ मस्तपैकी. आणि मग काय आपला रोजचा रुटीन तर माहित आहे तुम्हाला, दाखवूसा पण वाटत नाही, पण काय करू रोजची रुटीनच ती आहे, तर मी तरी काय करणार, बरोबर का नाही? आता शेवटी जर समजा आपण मेहनत नाही घेतली तर पैसे पण आपल्याला कुठून येणार सांगा बरं तुम्ही, अशी गोष्ट आहे ना. तर अजय भाईने पण आता मस्तपैकी वेफर्स वगैरे चालू केलेले आहे ते बघा. तर या दुकानावर कशा रे लपुरेला ये ना. हा माहित आहे.
अरे ये ना मध्ये कसला लाज, व्हिडिओ बनवला तुला चांगली गोष्ट आहे ना.
मग ठीक आहे, जरा ऊन पण भरपूर आहे गाईज, ऊन पण आहे बघा कसा. तर चला बघत राहा तुम्ही पण. हे बघा काय सांगू तुम्हाला आता, आज ना आम्ही म्हणजे दोघेच दोन दुकानावर होतो, मी आणि अरुण गाईज. गाडी पण आपण लावून टाकली. अरे इकडं हम्म हाय हाय हाय. दुकान पण आता आवरून घेऊया, चला ठीक आहे. तर काय सांगू, जाम म्हणजे जाम दमलो यार. ह्या सगळ्या कढी बिडी टाक काढलाय घसायला, अरुणा लागले घसायला. आता निघू, एवढं झाला काय. चला गाईज तुम्ही पण बघत राहा. ओके काय, ओके ओके ओके, चला आवरून घेतो आहो गाडी गाईज. तर काय सांगू तुम्हाला, आता मी जस्ट घरी पोहोचलेलो आहे. आणि हे बघा इकडे कसं आमच्या अंथरुण केलेलं आहे. आता तिकडे काय रे क्या जाम गोरा दिसत यार, काही सांग. तर गाईज चला, दीदी पण आलेले आहे, भाऊबीज करायचे आहे ना. दुकानावरून जस्ट आलो, आपलीच वाट बघत होते सगळेजण.
चालेल, रेडी.
ओ my God, खतरनाक काय काय घेऊन आले दीदी. एक नंबर एक नंबर एक नंबर, वाव.
चला बस.
ठीक आहे गाईज, तर आपण पण दीदीला काहीतरी घेतला आहे, तर आपण पण आता नेऊ. इथंच ठेवलाय एक फोन आपला, हिला ठेवून देऊ ना.
पॅन्ट फुलणार ना बाई. ब्लॉगरची.
धर रे भाई, एक तेरे को एक मेरा, ते एक तेरे को एक मेरे को, चल ते कौन सा भी दे दे.
कौन सा तेरा है, कौन सा मेरा है?
लवकर करा रे, डोळे बंद लागते.
चला गाईज, तर परत भाऊबीज करून घेऊ.
ओ फोटो तर नाही ना आपण काढणार?
फोटो वगैरे सगळा काढू नका का दीदी मनात.
अरे तुम्ही बसा ती.
हम्म
हा फुल पॅन्ट घालायला लावले ना.
अरे चला गाईज बघत राहा. दीदी तर ते ब्लॉग मध्ये दिसले तर आज काहीच बोलत नाही.
झोप आली मला. अं, हे होत चाललंय. थांबा.
दीदी थोडाच लाव हा, पक्का लावते तू, असा डायरेक्ट उभा लावते.
खालचा खालचा सेट दे. हा.
ओ कप सांगितलं, कप आणला. Thank you thank
हा, घ्या
उघड ना आता, उघड ना
you so much.
घ्या घ्या.
दीदी.
Coffee पिण्यासाठी गाईज मला कप दिलाय दीदीने.
तेवढं मी ते उघड.
आ?
हे घे माझ्याकडून पण तुला साडी. हा पंचवीस हजाराची साडी आहे.
धन्यवाद.
पंचवीस हजाराची नाही काय, जास्त नाही, ती कमीच किमतीची आहे.
काहीतरी काम कर.
साडी दे.
हा.
चलो गाईज, मी पण देणार आहे आता एक साडी दीदीला.
रेशी कशी
धन्यवाद. फोटो काढायचा आहे का?
बघा गाईज, आम्हाला मामी मस्त दिला दीदीला, आणि दीदीने पण आम्हाला दिलाय, मला कप दिलाय.
दे सर, ए तुझा गिफ्ट दे.
मला कप चहा प्यायला नव्हता म्हणून. आणि सलेशसाठी कपडे आणलेले आहेत असं मला तरी वाटतं. जीन्स पॅन्ट असेल एक, फाटेल जीन्स सांग, फाटेल पॅन्ट पाहिजे म्हणून त्याला फाटेल पॅन्ट पाहिजे.
फाटेल जीन्स.
ठीक आहे.
डिम लाईट पण आहे ना.
आ.
ओहो बघा,
ओ कडक ना बाई लोक.
माची सांग जा.
हे आहेत आमचे जीजू आणि ही आहे आमची बायकोस. तर आता ओवाळा घेतलाय.
आमची नाही तुझी बायको.
अरे माझी का काय.
तर गाईज आहेत का नाही का देव?
साखर चारतीस ना जरा.
आ शंभर रुपये दिले ना थंडा पियला, खुश झाली पोरगी.
घे ना.
दीदी तुझं पण डोळे येस सारखं आहेत, लाईट मारली का चमकतात मांजरीच्या सारखं. दीदीचं पण तसं. चल आता प्रीतीची बारी, चल.
तुमचं पण चमकत आहे.
नाही माझं चमकत.
व्हिडिओ पाय का?
अरे फुल लाईट जशी जरा खाली.
हम्म कमी जास्त कमी जास्त होत असेल.
गाईज आमच्या इकडे काय सांगू, आज फुलच लाईट आहे. अरे ला डिमच लाईट आहे.
अरे तिचे राहिलं ना रे.
चमचा भरून ना द्यायचा काय तिथे.
चावायला तुम्ही जरा खातात खाटभर.
कसं आहे?
सगळ्यांनी तुम्ही बघितलाच असाल कसा झाला भाऊबीज. आता आम्ही जस्ट दुकानावर जवळजवळ दहा वाजलेले आहेत. दीदी थांबवून राहिलेली आता का, तिला सांगितलेलं घे करून, पण दीदी थांबलेली मग आता काय. तर चला आता फायनली आमचं झालेलं आहे आणि आता घेऊया जेवून. आणि जेवल्यानंतर मग आपला काय बघू काय होतं. दीदीला सोडाय कदाचित जायला लागेल, काय होतं काय नाही बघू
हक्काची आहे ती.
हो ना.
काय होतं काय नाही.
भाऊबीज हक्काची राहते, तिकडे जायची.
ओके गाईज आता कशा प्रकारे इथं यांची पार्टी चालू आहे. सैला तर डायरेक्ट अजून मांडी घालून नाही बसलाय. बेकार काम आहे गाईज. बेकार ना भाई लोक. दीदी पण बेकार, कधीपासून नाही अर्धा तास झाला अजून खातच बसलाय, संपतच नाही यांना.
फेवरेट फेवरेट आहे फेवरेट.
तेल घुंगूर तेल घुंगूर. तर चला गाईज आज खूप दमलोय, तर आज आपण इथेच थांबून घेऊ. आजच्या ब्लॉगमध्ये काही चुकी झाली असेल तर सगळ्यांनी माफ करा. आता उद्या भेटू सगळ्यांना. Bye bye, good night.